बलिप्रतिपदा, ज्याला दिवाळी पाडवा असेही म्हणतात, हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण. लक्ष्मीपूजनानंतर कार्तिक महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेला बलिप्रतिपदा साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूंनी वामन रूप घेऊन दानशूर राजा बळीला पाताळात पाठवले. परंतु राजा बळीच्या औदार्यामुळे प्रसन्न होऊन विष्णूंनी त्याला वर्षातून एकदा पृथ्वीवर येऊन आपल्या प्रजेला भेटण्याचा आशीर्वाद दिला. राजा बळीच्या याच पृथ्वीवरील आगमनाची आठवण म्हणून हा दिवस बलिप्रतिपदा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी इडापिडा टळो आणि बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना केली जाते. पण हा बळीराजा म्हणजे नक्की कोण, असा प्रश्न नेहमीच सर्वांना पडत असतो. तर या गोष्टीचं सरळ सरळ उत्तर हे असुर आहे, राजा आहे, कृषी परंपरेचा उद्गात आहे असंच येतं. पण काही माणसांना बळीचे हे राजेपण तेव्हाच कबूल होते जेव्हा बळी हा विष्णू भक्त किंवा भगवान विष्णूचा दास आहे, तरच या गोष्टी त्यांना पटतात. बळीराजाचे अवैदिकपण, त्याचे राजेपण, आयामायांच्या तोंडी अगदी आजही येणाऱ्या त्याच्या नावातून समोर येणारी त्याची लोकप्रियता, या गोष्टी अनेकांच्या पचनी पडत नाही, हे देखील तितकेच खरं आहे. अलीकडे तर काही लोक बळी हाच बलराम आणि बलिप्रतिपदा हा बलरामाचा उत्सव असा चुकीचा अपप्रचार करतानाही दिसतात. पण हे सर्वार्थाने चुकीचे. बळी हा एक असुर होता, हीच बळीची खरी वांशिक ओळख. बर, याला संदर्भ विचाराल तर आपल्या सर्वांना गागाभट्ट माहितीच आहेत. त्यांचे वडील दिवाकर भट्ट. या दिवाकर भट्टांचा एक भाऊ कमलाकर भट्ट. या कमलाकर भट्टांचा निर्णय सिंधू हा ग्रंथ वैदिक आचरण पद्धतीमध्ये अनुकरणीय मानला जातो. हा ग्रंथ सिद्ध करण्यासाठी कमलाकर भट्टाने अनेक स्मृती, पुराणे, ग्रंथ याचा अभ्यास केला. अगदी नेपाळच्या वैदिक परंपरेनेही त्या ग्रंथाचं अनुकरण केलं आहे. तोच कमलाकर भट्ट त्याच्या निर्णय सिंधू या ग्रंथात बळीला दैत्येंद्र म्हणतो.
बलिमालिखे दैत्येन्द्रं वर्णकः पश्चरङ्गकेयः। गृहस्य मध्ये शालाया विञ्चारायां ततो चेत्.
म. म. चित्राव शास्त्री म्हणतात, प्रतीत होता है कि देव दैत्य जातियों के पुरातन शत्रुत्व के कारण यह सारे युद्ध उत्पन्न हुए थे. पीढ़ियों से चलता आ रहा यह शत्रुत्व किसी व्यक्ति का व्यक्तिगत शत्रुत्व न होकर दो जातियों का शत्रुत्व था. हा उल्लेख आहे प्राचीन चरित्र कोश याच्या हिंदी आवृत्तीचा. सिद्धेश्वर शास्त्री चित्राव म्हणजेच वैदिक अभ्यासाच्या बाबतीत ज्यांचा शब्द अंतिम मानला जायचा. अर्वाचीन, प्राचीन, मध्ययुगीन चरित्रकोशाची निर्मिती, स्थलकोशाचं लिखाण ही शास्त्रीजींची साहित्य संपदा आहे. या शास्त्रीजींनी बळी आणि वामन प्रकरण म्हणजे सरळ सरळ दोन जातींमधील संघर्ष म्हणून मानले आहे. या शास्त्रींचा पुराणावर प्रचंड अभ्यास. त्यांनी त्याचाच आधार देत तत्कालीन समाजात विशेषतः राजवंशात हा दैत्यबळी पूजनीय होता असं मानलंय.
बलि प्रतिपदा को बलि की उपासना की जाती है. यह उपासना बहुशः राजाओं के द्वारा की जाती है एवं वहाँ बलि, उसकी पत्नी विंध्यवची एवं उसके परिवार के कुष्माक, बाण, मूर आदि असुरों के प्रतिमाओं की पूजा बड़े ही भक्तिभाव से की जाती है. उस समय निम्नलिखित बलि स्तुति का पाठ भक्तिभाव से किया जाता है. बलिराज नमस्तुभ्यम विरोचन सुत प्रभो भवियेंद्र सुरारते पूजेय प्रतिगुद्यतास. भविष्योत्तरात आलेल्या या लेखातून विरोचन म्हणजे सर्वश्रुत असुर आहे. त्यामुळे जे लोक बळीला बलराम म्हणून सांगतात त्यांची या श्लोकामुळे बरीच गोची होते. आता मल्याळम या आद्य भारतीय परंपरेतला ओणम हा सण देखील संदर्भासाठी टाळता येत नाही आणि येणारही नाही. जोडीला महाराष्ट्रातील बलिप्रतिपदा ही देखील, कारण हा सण खास आहे. हा कृषीवालांचा सण आहे. याची मान्यता नर्मदेखाली सर्वमान्य आहे. ओणम या एका दिवशी बलिराजा आपली प्रजा आणि राज्य पाहायला येतो अशी मल्याळम लोकांची भावना. तिथे ओणम आणि आपल्याकडे बलिप्रतिपदा ही ऐन सुगीच्या दिवसात येतात. गावगाडाकार आत्रेंनी बळीराजा संदर्भात एक संदर्भ त्यांच्या ग्रंथात दिला आहे. तो कृषी परंपरेसाठी महत्वाचा आहे. अगदी एकनाथ महाराजांनी देखील बळी आणि बिभीषण हे रांगेत मांडलेत. माऊली, तुकाराम महाराज, नामदेव महाराज उपरोधाने का वाहिना पण बळीचं दैत्यपण हे अधोरेखितच करतात. कुणी काही जरी प्रचार केला तरी या बळीचं आसुरपण, त्याचं दैत्यपण जोपर्यंत इथला शेतकरी जमीन नांगरतोय आणि कणसावर मायेने हात फिरवतोय तोपर्यंत चिरंजीव राहणार आहे. मग आमच्या पिढ्यांनी पुराणकथा वाचल्या नाहीत तरी देखील बळीचे हे आसुरपण आणि दैत्यपण संपणार नाही. धन्यवाद.